Pune car अपघाताचं गूढ दिवसेंदिवस वाढत चाललंय. पुणे पोलिसांनी कसून तपास सुरू केलाय. अल्पवयीन आरोपी, आरोपीचे वडील, आरोपीचे आजोबा या सगळ्यांना अटक करण्यात आली आहे. सगळी फॅमिली ही तुरुंगात आहे. जी काय ताजी माहिती आहे त्यानुसार अल्पवयीन आरोपीच्या आईला सुद्धा या प्रकरणात अटक होण्याची शक्यता आहे, कारण रक्ताचे नमुने बदलण्यात आईने मदत केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. पण ज्या दिवशी अपघात घडला त्या दिवशी त्या गाडीत कोण होतं, अपघाताच्या प्रत्यक्षदर्शींनी काय माहिती दिली आहे, गाडीत अल्पवयीन आरोपीसोबत कुठल्या तरी आमदाराचा मुलगा होता का आणि हा आरोप कोणी केलाय, आणि पुण्यातल्या एकाच आमदाराचं नाव वारंवार वारंवार या प्रकरणाशी का जोडलं जात आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करूया. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रोहित हरीप, Lokmat डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुणे अपघात प्रकरणात पुणे पोलीस कसून तपास करत असले तरी या अपघातात काही प्रश्न हे अद्याप अनुत्तरित आहेत. या प्रकरणाचे धागेदोरे पार वरपर्यंत पोहोचल्याचे आरोप होत असल्यामुळे हे प्रकरण दाबण्यासाठी नेमकं कोणी काय प्रयत्न केले याबाबत काही माहिती समोर येत नाहीये. रक्ताचे नमुने बदलणं, ड्रायव्हरला प्रकरणासाठी जबाबदारी घेण्यासाठी बळजबरी करणं, ड्रायव्हरचंच अपहरण करणं, आमदाराने पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना सूचना करणं, ससूनमधला भ्रष्टाचार, या सगळ्या घडामोडींमुळं या प्रकरणात ज्यांचे नाहक बळी गेलेत त्या अश्विनी आणि अनिश या दोघांनाही आपली व्यवस्था न्याय देऊ शकते का याबाबत शंका निर्माण झाली आहे. हे सगळं मी सांगतोय कारण ज्या दिवशी अपघात घडला त्या दिवशी गाडीत अल्पवयीन आरोपीसोबत अजून किती लोक होते याबाबत काहीही ठोस माहिती अजून समोर आलेली नाहीये. अपघात झालेल्या गाडीचे जे व्हिडिओ हाती लागलेत त्यातून हे स्पष्ट होत आहे की गाडीच्या सगळ्या एअरबॅग्स उघडलेल्या आहेत. त्यामुळे गाडीत एकापेक्षा जास्त लोक असणं हे तर उघड आहे, पण ही लोकं कोण होती याबाबत काही माहिती मिळत नाहीये. अपघात घडला तो ज्या लोकांनी बघितला त्यांनी विविध माध्यमांना मुलाखती दिल्यात आणि त्यात ते उघडपणे सांगतायत की अपघात घडला तेव्हा गाडीत दोन तीन मुलं गाडीच्या बाहेर रस्त्यावर उभं राहून घाबरलेल्या अवस्थेत होती. याचा अर्थ असा की गाडीत अजून लोकं होती त्यांची नावं अद्याप पोलिसांनी जाहीर केलेली नाही. पण या सगळ्यावर कडी केली आहे ती म्हणजे Nana Patole. कारण नाना पटोलेंनी पुण्यातल्या त्या आमदारावर थेट निशाणा साधलाय जो आमदार सुरुवातीपासून या प्रकरणाशी जोडला गेलेला होता. या आमदारांचा मुलगा अल्पवयीन आरोपीसोबत गाडीत होता का असा सवाल काँग्रेसचे नेते Nana Patole यांनी पत्रकार परिषद घेऊन केलाय.
ते सांगितलं काल, पण मुख्यमंत्र्यांनी कोण मंत्री होता की डॉक्टर तावरेच्या अधीक्षक पदासाठी त्यांनी पत्र दिलं, कोण आमदार होता त्यांनी डॉक्टर तावरेच्या अधीक्षक पदासाठी पत्र दिलं, कोण आमदार अनेक वेळ त्या घटनेच्या नंतर पोलीस आणि डॉक्टरांशी बोलत होते, कोण मंत्री बोलत होते, याची माहिती सरकारने द्यावी ना. त्या गाडीमध्ये कोण होते त्याचे अजूनपर्यंत त्या मुलांचे नाव पुढे आली नाहीत, त्या मुलांची अजून नाव पुढे आली नाहीत. का नावं लपवली जातात?
सर, डॉक्टर अजय तावरेंच्या
आणि आपल्याला माहितीसाठी सांगतो आपल्याला माहितीसाठी सांगतो की ज्या पबमधून ही मुलं निघाली, दोन गाड्या यांच्याजवळ होत्या, त्या गाड्यांची रेस लावली आणि हे रेस लावल्यामध्ये जी पुढं गेलेली गाडी जी होती त्या गाडीला त्या गाडीच्या पुढे जाण्याच्या चक्करमध्ये या गरीब माणसांना गाडीच्या खाली कुचलून मारण्याचं पाप या लोकांनी केलं. गाडी बदलून टाकली. म्हणजे ज्या पद्धतीनं पोलीस निबंध लिहायला लावतात आरोपींना, आता आरोपींना निबंध लिहायला लावणं म्हणजे आता एक महाराष्ट्र सरकारचा देशभरामध्ये हा जोकच झालेला आहे, आरोपींना निबंध स्पर्धा करायची. काय चाललं काय? म्हणजे महाराष्ट्र आरोपींना आता स्पर्धा परीक्षेमध्ये बसवेल की तुम्ही किती गुन्हे अजून करू शकता, किती गाड्यामध्ये चिरडू शकता, त्याचा निबंध लिहायला लावला होता. त्याचा उत्तर सरकार का देत नाही? दाल में काला है, डाळच काळी आहे. या घटना ज्या महाराष्ट्रात सातत्यानं होतात आहेत, रोज होतात आहे, काल पण झाली घटना.
नाना भाऊ, डॉक्टर अजय तावरे.
नाना नाना एक एक नाना नाना एक प्रश्न असा आहे की जी रेस लावलेली होती, तर जी गाडी पुढे गेली त्या गाडीमध्ये नेमकं कोण आमदाराचा मुलगा होता की कोण?
आम्ही मुद्दामून आम्ही सांगत आहे की या घटनेमध्ये एका आमदाराचा मुलगा सुद्धा होता. आता सरकारने स्पष्ट करावं ना, आम्ही कशाला सांगणार?
कोण कोण आमदारांचं नाव?
तर सरकार मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं. मुख्यमंत्री का सुट्टीवर गेले? महाराष्ट्र पेटते आणि मुख्यमंत्री सुट्टीवर, दोन उपमुख्यमंत्री आरोपीच्या पिंजरात आहेत जनतेच्या.
Nana पटोलेंनी केलेल्या आरोपामुळे आमदार सुनील टिंगरे हे पुन्हा एकदा रडारवर आले. सुनील टिंगरे यांच्या अपघाताच्या दिवशी मध्यरात्री पोलीस स्टेशनला जाणे, ससूनच्या डॉक्टरची शिफारस करणे, आमदार होण्यापासूनचे सुनील टिंगरे आणि अगरवाल यांचे असलेले संबंध, या सगळ्या गोष्टी जर का बघितल्या तर टिंगरे यांच्या सहभागाबद्दल अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. त्यामुळे गाडीत आरोपी व्यतिरिक्त अजून कोण होतं, त्यांची नावं काय होती आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का? जर का गुन्हा दाखल झाला नसेल तरी त्यांनी पोलिसांना काय जबाब दिला, या मुलांमध्ये आमदारपुत्र गाडीत होता का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलीस आणि प्रशासनाला द्यावी लागतील. तेव्हा कुठं हा जो तपास आहे सगळा तो पारदर्शक पद्धतीने सुरू आहे असं म्हणता येईल. नाना पटोलेंनी हे जे आरोप केलेले आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आणि जर का तुम्ही अजूनही लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.